नारायणगावचे ग्रामदैवत श्री मुक्ताईदेवी व काळोबा देवाच्या यात्रेच्या निमित्ताने आलेल्या सर्व भाविक भक्तांचे श्री क्षेत्र नारायणगावमध्ये सहर्ष स्वागत. तसेच आमचे असंख्य ग्राहक व हितचिंतक आपणास यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मेजर फर्टिलायझर्स, नारायणगाव. आमच्याकडे सर्व प्रकारचे खते, औषधे व बी बियाणे योग्य दरात मिळतील. शाखा नारायणगाव, धनगरवाडी आणि ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. Corporate office, Dhanashree arcade, doctor Gosavi hospital समोर, खोडद रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव साठ बावीस साठ अडुसष्ट, सत्तर त्र्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस चौऱ्याण्णव. प्रोप्रायटर मच्छिंद्र शेठ भोर.